ईशान्य मुंबईमध्ये भाजपाला पराभवाचा सामना करावा लागला. यानंतर किरीट सोमय्या यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आमचा पराभव हा बांगलादेशींमुळे झाला असं ईशान्य मुंबईतील पराभवाचं कारण सांगण्यात आलेलं आहे. किरीट सोमय्या यांनी हे लक्षवेधी वक्तव्य केलंय. काय म्हणालेत किरीट सोमय्या, पाहूयात. मानखुर्द विधानसभेमध्ये शिवबाठाला एक लाख सोळा हजार बहात्तर मते मिळाली तर भाजपाला अठ्ठावीस हजार एकशे एक मतं मिळाली. मानखुर्द विधानसभेमध्ये सत्याऐंशी हजार नऊशे एकाहत्तर मतांची तूट आणि इतर पाच विधानसभा जागांवर भाजपकडे अठ्ठावन्न हजार एकशे दहा मतांची आघाडी. आम्ही बांगलादेशींच्या परिसरात हरलो, पराभूत झालो.